वर्दीसाठी अहोरात्र कष्ट आणि मेहनत करणाऱ्या पोरी आणि पोरांनो, तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आली. ज्या पोरी आणि पोरांना सी पी मुंबईला फॉर्म भरलेला आहे त्या ठिकाणच्या जागा वाढलेल्या आहेत. तर किती जागा वाढल्या आहेत बघा, एक हजार बासष्ट जागांची वाढ झाली आहे. नुसतं हे परिपत्रक आहे, परिपत्रक बघून घ्या तुम्ही. नुसती सुवर्ण संधी आली, जागा वाढल्या, अशा उड्या मारू नका तुम्ही, बरोबर आहे. आणि ज्या जिल्ह्यामध्ये जागा वाढल्या नाहीत त्या पोरी आणि पोरांनो तुम्ही खचून जाऊ नका. तुमची एक जागा फिक्स आहे म्हणून असं तुम्ही ठरवायचं आहे आणि त्या पद्धतीने कष्ट करत राहायचं आणि प्रयत्न करत राहायचे, बरोबर आहे. आता पोलीस भरतीला दोन टप्पे लय महत्त्वाचे असतात, ते म्हणजे एक मैदानी चाचणी आणि दुसरा टप्पा म्हणजे लेखी परीक्षा. हे एकच, दुसरा लेखी परीक्षा. जर आपल्याला मैदानी चाचणीची कशी तयारी करायची बघा, तर या मैदानी चाचणीमध्ये म्हणजे मुलं असतात, त्या मुलांसाठी सोळाशे मीटर असते, शंभर मीटर असते आणि गोळा असते, बरोबर आहे. असे एकूण हे तिन्ही युनिट हे असतात पन्नास गुणांसाठी, एकूण पन्नास गुण. मुलींसाठी असे आठशे मीटर, शंभर मीटर आणि गोळा असते, असे पन्नास गुण असतात. आणि या तिन्हीपैकी एक युनिट आउट ऑफ करायचं. आता बरेच पोरांना नवीन फॉर्म भरला, जुने पोरं असतात, ग्राउंडची खूप मनात भीती असते आणि हे भीती जर दूर करायची असेल तर तुम्ही एक वेळेस आम्ही दर आठवड्याला दर आठवड्याला आम्ही अकॅडमीमध्ये एक सराव डेमो घेतो पोलीस भरतीचा. ते डेमो तुम्ही एक वेळेस देऊन बघा, जेणेकरून तुमच्या मनातली जी आहे भीती ही नाहीशी दूर होईल आणि जिथं त्या ज्या ठिकाणी तुमचं ग्राउंड आहे जिल्ह्याला, त्या ठिकाणी तुम्ही मन मोकळ्याने ग्राउंड देशाल आणि मन मोकळ्याने पळणार आहात, हे लक्षात ठेवायचं. एक वेळा डेमो देऊन बघा, जेणेकरून तुमच्या मनातली भीती नाहीशी दूर होईल. त्यानंतर हे ग्राउंडची गोष्ट झाली आणि ग्राउंडला तुम्ही चाळीस प्लस किंवा पंचेचाळीस प्लस कसे मार्क घेता येईल याची आम्ही शंभर टक्के नियोजन करून घेतो तुमच्याकडून त्या डेमोमधून, ओके. तर त्यानंतर दुसरं एक महत्त्वाची गोष्ट आहे, तर तुम्ही जर मैदानी चाचणीला पात्र झालात म्हणजे पेपरला तुम्ही बसणार आहात, तर तुम्ही चाळीस पंचेचाळीस प्लस मार्क पडले आणि पेपरला पात्र झाले तर पेपर पण एक लय महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही ग्राउंडला पाच सहा मार्काची लीड दिली तर तुम्हाला हे पेपरमध्ये कव्हर होतात. पण आपण कव्हर करण्याची गोष्टच नाही, आपण पेपर नव्वद प्लस कसे पडतील ही गोष्ट लक्षात ठेवायची. आम्ही जर तुम्ही ग्राउंड झालं, ग्राउंडला जे पोरं पात्र होतील, पेपरला बसतील, त्या पोरांसाठी आम्ही आठ दिवसातून चार पेपर घेतो, कारण सराव पेपर लय महत्त्वाचे असतात. त्याच्यामधून तुमचं भरपूर काही त्या पेपरमधून तुम्हाला माहिती मिळते आणि जे तुम्ही पेपरला महत्त्वाच्या चुका करता, बरोबर. आता पण सध्या आठवड्यातून दोन आम्ही सराव पेपर घेतो आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे उत्तरपत्रिका असते मेन, ही उत्तरपत्रिका तुमचं अख्खं आयुष्य बदलून जाते पोरं. ही जी उत्तरपत्रिका आहे अख्खं आयुष्य बदलून जाते. आणि याच्यामधलं जे गोल असते, हे गोल, हे गोल जर तुमचं चुकलं रे भावांनो, एक तर तुमच्या अख्ख्या आयुष्याचं पटांगण होते आणि हे जर गोल तुमच्या बरोबर आले तर तुमचं अख्खं आयुष्य बदलून जाते. त्यामुळे या गोलाला सांभाळायचं, काही सांभाळणं हो की न हो, पण तिथले जे नव्वद मिनिटे असतात त्या नव्वद मिनिटामध्ये जे काही गोल करतात ते गोल तुम्ही सांभाळायचे. एक परता पोरगी सांभाळू नका, पण हे गोल सांभाळा आणि तुमचं आयुष्य बदलून जावा. आणि जर हे गोल चुकले पोरं तर तुमच्या अख्ख्या आयुष्याचं पटांगण होणार आहे. आणि हे जे पेपर जे कसा सोडवायचा, कसं वेळेचा अभाव म्हणजे वेळ वेळ नव्वद मिनिटं असतो, ते वेळ कसा कव्हर करायचा हे सराव पेपर सोडल्यानंतरच तुम्हाला ते माहिती होते. आणि आम्ही दर दिवसाला एक सराव पेपर घेतो आणि पेपर ग्राउंडला पात्र झाल्यानंतर आम्ही दिवसाला चार पेपर घेतो, बरोबर आहे. त्यामुळे तुमची भरपूर मा तुमचा सराव होईल. आणि हे सगळं जण पोरी आणि पोरांना प्रश्न पडला असतं, सर तुम्ही एवढं सांगता पण हे कशातून तयार करायचे, हे कशातून नव्वद प्लस मार्क मिळवायचे हे तर सांगा ना तुम्ही. मग तुमच्यासाठी आम्ही एक पुस्तक घेऊन आलो बघा मार्केटमध्ये. आता चार पाच दिवसामध्ये हे पुस्तक तुमच्या हातामध्ये येणार आहे, बरोबर आहे. हे नव्वद प्लस मार्क मिळवून देणारं पुस्तक आहे, तुम्ही एक वेळेस वाचा पुस्तक. याच्यामध्ये ज्या पोराला भूमितीची भीती असते, हे स्पेशल आम्ही भूमिती या पुस्तकामध्ये टाकलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे वर्दीतला टायगर, बरोबर आहे. त्याच्यामध्ये स्पेशल भूमिती आहे, अंकगणित आहे, मराठी व्याकरण आहे. आणि हे इकडे लक्ष द्या रे, ज्या पोरी पोरानं वाहन चालकला फॉर्म भरलेला आहे याच्यामध्ये तुमची वाहन चालकाची सुद्धा तयारी होणार आहे, लक्षात ठेवा एकाच पुस्तकात, बरोबर आहे. सामान्य विज्ञान आहे, बुद्धिमत्ता चाचणी आहे, सामान्य ज्ञान आहे, संगणक आहे, कृषी आहे, अर्थशास्त्र आहे. जेवढं काही पोलीस भरतीला विचारलं जातं तेवढं काही आम्ही या पुस्तकामध्ये साठवलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलाही घटक तुमचा सुटणार नाही अशी आम्ही या पुस्तकाची जबाबदारी घेतलेली आहे, बरोबर आहे. एकदा पुस्तक वाचा. आणि प्लस याच्यामध्ये अजून एक दुसरी गोष्ट आहे, तर प्रत्येक घटकाचे आम्ही जवळपास प्रत्येक घटकाचे जवळपास आम्ही पाचशे ते सहाशे ते हजार पी वाय क्यू दिलेले आहेत, प्रश्न दिलेले आहेत, जेणेकरून आतापर्यंत जेवढे पोलीस भरतीला प्रश्न विचारलेले आहेत तेवढे प्रश्न आम्ही या पुस्तकामध्ये साठवलेले आहेत आणि सरावासाठी सुद्धा आम्ही याच्यामध्ये प्रश्न दिलेले आहेत. जेवढे तुम्ही प्रश्न वाचणार, जेवढे तुम्ही प्रश्न सोडवणार तेवढा तुमचा फायदा होणार. बुद्धिमत्ता असो, भूमिती असो, अंकगणित असो, मराठी असो, कुठल्याही घटक असो, त्या घटकाचे आम्ही प्रश्न पाचशे ते सहाशे ते हजार पर्यंत प्रश्न दिलेले पी वाय क्यू. हे प्रश्न तुम्ही व्यवस्थित सोडवा आणि पेपरला नव्वद प्लस कसे मार्क पडतील हे या पुस्तकातून तुम्हाला मिळतील, बरोबर आहे. योग्य पुस्तक तुम्ही वाचा, योग्य पद्धतीने हाताळा, जेणेकरून तुमची लेखी परीक्षेची व्यवस्थित तयारी होईल आणि येणाऱ्या दोन हजार म्हणजे जे दोन हजार सव्वीस वर्ष आहे या वर्षामध्ये तुम्हाला वर्दी मिळेल अशी मी आशा बाळगतो. ओके.
धन्यवाद.